नमस्ते भाऊ. रस्त्याने चाललो होतो तर एका घरापुढं चांगला मांडव आणि गाणे ऐकायला लागले. गाणे म्हणजे जात्यावरच्या ओव्या. आता जात्यावरच्या ओव्या हा जो प्रकार आहे तो मला पहिल्यापासून आवडतो. म्हणजे मला जसं आठवतं तसं पहिले ना पहाटे पहाटे अशा ओव्या ऐकू यायच्या. म्हणजे आमच्या लहानपणी साधारण तुम्हाला सांगू का ऐंशी ब्याऐंशीचा काळ असेल ना, अर्थात ओव्या त्याच्या आधीपासून म्हणत नाही असं नाही, पण मला आठवतं तसं. आताच्या जन्मलेल्या पोरांना तर ओव्या हा प्रकार काय आहे माहितीच नसणार आहे आणि माहिती होणार बी नाही, कारण आता हळूहळू ह्यो जो प्रकार आहे तो बंद होत चाललेला आहे. आता फक्त लग्नाच्या दोन चार दिवस आधी हळदीच्यासाठी ओव्या म्हणल्या जातात. पहिले कसं असायचं, सकाळ झाली की रोजच्या खाण्यासाठी म्हणजे दळण दळलं जायचं ते जात्यावर, आणि जात्यावर दळण दळताना फक्त दळण दळलं जायचं असं नाही, तर एकमेकांचे सुखदुःख ह्या महिला भगिनी वाटून घ्यायच्या. आणि त्याच्या आणि त्या कशा वाटायच्या, एक एखादी ओवी म्हणायची, त्याच्यात आपल्या तक्रार असन तर नवऱ्याविषयी तक्रार असन, सासूविषयी तक्रार असन, किंवा उलटं सासूविषयी प्रेम असन, नवऱ्याविषयी प्रेम असन, आईवडिलाविषयी प्रेम असन तर ते मांडायच्या. दुसरी महिला मग तिचं मांडायची. असं हे जात्यावरच्या ओव्या हळूहळू तयार होत गेल्या. आता याचं सगळ्यात मोठं आणि सगळ्यांना माहीत असलेलं उदाहरण म्हणजे बहिणाबाई चौधरी यांनी त्यांच्या अनेक कविता या जात्यावर बसलेल्या असताना तयार केलेल्या आहेत, हे सगळ्याला माहिती आहे आणि त्या काय क्वालिटीच्या आहेत हे बी माहिती आहे. तेव्हा ह्या जात्यावरच्या ओव्या आणि लग्नाच्या संदर्भात ह्या ओव्यांचं काय महत्त्व असतं हे आपण इथल्या ह्या मावशांकडनं माहिती करून घेऊ. कारण काय माहिती का, हे सगळ्यांना माहीत होणं लय गरजेचं आहे. हळूहळू जे संपत चाललेलं आहे ना ते जगवायसाठी असे कार्यक्रम लग्नामध्ये होणं गरजेचं आहे. म्हणजे आता काय झालंय, लग्नाचं स्वरूपच बदललेलं आहे. स्वरूप बदललं म्हणजे नेमकं काय झालंय याच्या खोलात जायलाच नको, त्याला अवघड प्रकार झालेला आहे सगळा. तेव्हा आत्ता तरी आपण काय करू, ह्या भागापुरतं जमल्या तर त्या हळदीच्या वाव्या ऐकू थोड्याशा आणि इथल्या मावशांशी गप्पा मारू. चला, आणि हा आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाणे कोण म्हणतं? तुम्ही म्हणतायत का?
हे वैष्णवी डिश आण एक बारकी डिश.
सख्खा भाऊ हसून तमित बोलू वाहू केला ग सई बाई ग बाई.
मी तर वाहू वाहू केला बाई केला ग केला बाई केला.
हे ग मांडवाच्या दारी आयर
देवाच्या दारी आयर तळावडी आला ग सईबाई ग बाई. हरी कळ ग सईबाई.
बहिणाची माझ्या नवरीची
मावळण ग बाई बाई बहिणी तू उघड ग बाई उघड ग उघड, चोळी घेऊ कालू उघड ग चोळी घेऊ ग बाई सईबाई ग बाई सईबाई ग बाई.
उघड ग सईबाई हळद दळण्यासाठी,
गाणं घालायचं लागतं, गाणं घालावं लागतं अगोदर.
हा,
हळद दळण्यासाठी नवरा नवरीला हळद लावावं लागते ना,
गाणं हळद हो या हो
ते ओव्या ओव्या का म्हणायच्या?
यांना म्हणायच्या नवरा नवरीला.
यांना म्हणावं लागतात ना, नवरा नवरीला, आई बापाला, चुलत्या चुलत्याला,
हा, हे गाणे म्हणावं लागतं.
हा,
भावाला, बहिणीला, मावश्यांना.
म्हणजे या ओव्यांमध्ये काय काय उल्लेख असतो?
हे काय याचा अगोदर उद्या करायचा, परत आता उद्या वर वर उद्या सवासणी येतात.
असं असं असं
हो, देणं घेणं असतं मावश्याचं.
देण्या घेण्याचं असतं सगळं, मामाचं, माम्याचं, मावश्यांचं, कन्यादानाचं, मामा उभा राहायचा, असं हे सगळं त्याच्यासाठी म्हणावं लागतं.
हा हा सगळं म्हणावं लागतं.
हा,
असं असं असं.
हा हा
नाही, आता हे समजा घरीच दळायचं का बाहेरून दळून आणलं नाही चालत का?
नाही नाही बाहेरून नाही चालत, हे घरीच दळा.
नाही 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 घरी घरीच असं जावं लागतं, गाणं घालावं लागतं ना. आज गाणं आहे. हा, उद्या सवासणी येतात, उद्या सगळ्या
हा हा,
आज हो घाणा घालावा लागतो, हे देवा धर्माला लागतो आम्हाला सगळ्याला.
सवासणी जेवायला देवाला लागतो, देवाला जावं लागतं, देवाला जावं लागतं.
असं असं असं.
हो
म्हणजे हे हळद फक्त हळद लावण्यापुरती आहे का इतर?
नाही नाही देवाला ठेवावं लागते ना
हळद लावणे, हळद लावणे देवाला व्हावं,
असं असं.
देवाला. हा देवाला आता उद्याच्याला देवाला तिथं हा द्यावा लागतो.
हळद हळद ठिसका हे देवाला व्हावं लागत.
आता तुमचं वय किती आहे? हे काय बाजूला करा,
माझ्या
ते बाजूला करा ना, ते सगळीकडे आवाज जातो.
माईक बाजूला करा.
माझं का माझं वय पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
हा हा, पंच्याहत्तर.
हम्म.
मग तुमचं लग्न झालं त्यावेळेस असं होतं का सगळं?
एस टी केली नाही होतं ना पहिल्यापासूनच आहे, पहिल्यापासून
हो मग पहिल्यापासूनच आहे, पहिल्यापासून आहे.
तेव्हा जास्त होत, आता कमी आहे.
पहिल्यापासून आहे.
तेव्हा जास्त होत, आता कमी झाले उलट, आता म्हणजे थोडं झालं.
पहिल्यांदा कसं व्हायचं?
हो पहिल्यापासून आहे,
सव्वा सव्वा किलो हळद दळीत होतो.
पाच दिवसाचा सोहळा राहायचा, लग्न सोहळा.
पहिल्यापासून आहे.
थांबा थांबा दोन मिनिटं. हो, म्हणू नका दोन मिनिटं.
पाच दिवस राहायचं लग्न पहिलं.
तिसरं
म्हणजे मुलीकडं
हा मुलीकडं
हो, मुलीकडं पाच पाच दिवस चालायचे पहिले सगळे कार्यक्रम, असे
काय काय असायचं त्याच्यामध्ये?
जेवण खावणं देऊ धराम सगळं असायचं.
हा हा हा, तरी पण सांगा ना काय काय, म्हणजे सगळे म्हणजे काय काय?
सगळेच करावं लागत होतं ना. हं? सगळेच मेहंदीला मेहंदी नव्हती त्यावेळेस, पण तरी लावत होते ना मेहंदी.
तेव्हा नस मेहंदीचा, आता मेहंदीचा आहे नवा. तेव्हा रात्रीच फासायच्या हाताला, रात्रीच फासायच्या हाताला.
मेहंदीचा राहायचा एक दिवस, हळदीचा एक दिवस, देवकार्याचा राहायचा,
हा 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 हा,
दुसऱ्या दिवशी लग्नाचा आणि तिसऱ्या दिवशी वाटेला येत होती.
असं राहायचं ना.
हा
तिसऱ्या दिवशी
बर बर.
तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी त्या चार चार मांडीचे पाच पाच मांडीचे पहिले लग्न होते.
त्याला तिसऱ्या मांडीची हळद म्हणायचे आम्ही,
हा ना,
हा माझे तिसऱ्या मांडीचं होतं लग्न,
तिसऱ्या मांडीची हळद म्हणायचे तेव्हा.
म्हणजे काय
म्हणजे मग तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी?
हो
नवरी वाटे लागायची.
लग्न तिसऱ्या दिवशी लागत होत हळद लागल्यावर.
हा हा
असं असं असं.
हळद उद्या बसून
मग चौथ्या दिवशी परत हात फेडायची.
हा, झालं का?
हे झालं आता गव्हाचं, गहू दळायचे.
नाही दळायचं थोडा अजून.
हा?
गहू दळायचे अजून.
आता गहू बनायची का इथं?
अजून गहू दळायचे.
हो
दळायचे
हे गहू आणि हळद मिक्स करतात ना?
नाही नाही,
नाही नाही नाही,
मग
आता ते गहू ते यायला लागतात, निवरुंग्या कराव्या लागतात.
हे देव कार्याला उद्या गहू लागत आहेत आम्हाला.
दुसऱ्या दिवशी हळद लागली ना मग अशा हातात द्यावं लागतात पाठीमाग नवरी नवरीच्या पाठीमाग.
हा, असं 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 निवडून घ्या.
हो, त्या निवरुंग्या कराव्या लागतात त्याला. हो, निवरुंग्या म्हणजे असे गोल गोल करायचे, काय एवढ्या एवढ्या दामट्या करायच्या, त्या निवरुंग्या असतात, त्याला म्हणतात निवरुंग्या म्हणतात.
असं असं असं. आता काय कोणी करत नाही जास्ती तसं, आहे ना?
<laughs> करते त्या काय काय करतात, काय काय देतात सोडून. <laughs>
पहिलं सगळं होतं, आता शॉर्टकट मध्ये.
शॉर्टकट चांगला.
आता शॉर्टकट. आता त्या दिवशी परवा लग्न झालं ना, लगेच सुपारी, लगेच साखरपुडा, लगेच हळद आणि लगेच लग्न एकाच दिवशी. <laughs> उरून करायचं लग्न झालं.
नवरीला नवकळा एका रातीतून आली ग सईबाई ग बाई, एका रातीतून आली बाई आली ग आली बाई आली.
आम्हाला टाकू द्या ना, टाकू द्या ना वहिनी थोडं.
एका रातीतून आली सेवा करवल्याने केली ग सईबाई ग बाई, सेवा करवल्याने केली बाई केली ग केली बाई केली. नंद ग सईबाई ग बाई.
आता एक तुम्हाला विचारायचं होतं की अं, लग्नातल्या प्रत्येक गोष्टीला पैसे लागतात, बरोबर?
हो हो.
म्हणजे वरात काढायची, घोड्यावाला बोलवायचा, कार्यालय घ्यायचं, प्रत्येक ठिकाणी पैसा मोजावा लागतो.
हम्म हम्म.
आता हा जो प्रकार आहे म्हणजे जात्यावरचा हळद दळण्याचा प्रकार, बरोबर?
हा हा हा
हे आता ह्या तुमच्या सगळ्या मैत्रिणी असतील का यांना बोलवलेलं आहे?
हा. ह्या माझ्या पाहुण्या सगळ्या.
सगळ्या पाहुणे आहेत, म्हणजे फुकटमध्ये करून घेताय तुम्ही त्यांच्याकडनं?
हो. मी म्हणलं पैसे देते का विचारणार ते.
आता भाऊजाया बहिणी पैसे घेतात का?
हा
आता जी बहीण आहे या भावजाया भावजायात ना भावजायात काय सुना येता, काय बहीण येता, काय भावजायात, ह्या कशा काय पैसे घेणार माझ्याकडनं?
हा, नाही नाही, म्हणजे हे सगळं प्रेम आहे तुमचं थोडक्यात.
हा, म्हणजे माझे नातेवाईक आहेत ते कसे काय ते पैसे कसे काय घेणार?
हा ना? हा, पण नाही ना, आता नाही मिळत तसे नातेवाईक.
मी दिले मी दिले तर ती घेणार नाहीत.
हा ना?
हा, असं आहे.
<laughs> दिले तर घेतात का हो? <laughs>
ऐका, ह्या नवरीच्या माम्या तिथं काय माझ्या बहिणी हा प्रश्न विचारला
त्या नवरीच्या माम्या येतात.
नवरीच्या आज्या येतात.
ना, म्हणलं नक्की विचारणार पैसे घेतले का म्हणलं.
होय, नवरीच्या माम्या येतात, नवरदेवाच्या नवरीच्या बापाच्या माम्या आहे आम्ही.
हा,
हा ना? <laughs>
नवरीच्या बापाच्या माम्या येतात.
हे सगळे माझं करत का बाहेरचे लोक कोणी करत का?
बर बर. हा हा,
बाहेरचे लोक कोण नाही करणार. हे माझे नातेवाईक आहेत, लग्नासाठी नातेवाईक करत असते.
नातेवाईक आहे. हा हा.
करा.
थोपला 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 थोपला. नवरीला दैवत सांगा नवऱ्याच्या बापाला ग साईबाई ग बाई, सांगा नवऱ्याच्या बापाला बापाला बापाला.
आता या सगळ्यांमध्ये म्हणजे एक दोन जणी अजून ह्या ताई आहेत, त्याच्यानंतर तुम्ही आहेत जरासं यांच्यापेक्षा तरुण. <laughs> तर मला असं विचारायचं आहे की जुनी पद्धत आहे सगळी लग्नाची, बरोबर ना? म्हणजे पारंपरिक पद्धत आहे, आणि आताचे जे लग्न होतात तर याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही पद्धत आवडते जास्त?
हो. हा.
ही जुनीच पद्धत चांगली आहे, कारण त्याच्याने सगळे लोक एकत्र येतात, आनंद घेतात, प्रेम निर्माण होतं.
हा हा हा
आता हल्ली प्रेम कमी झालंय माणसाच्या माणसामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
हे मोबाईल युगामध्ये सगळं प्रेम कमी कमी होत चाललेलं आहे.
हा हा हा
ही जी आहे ते रिवाज चांगलाच आहे. आणि हे पहिले खूप दिवस चालायचं म्हणे, चार पाच दिवस तरी लग्न चालायचे, पंधरा पंधरा दिवस पाहुणे यायचे, सगळे एकत्र कुटुंब असायचं, तर खूप आनंद यायचा.
हा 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 बरोबर बरोबर
लहान मुलांना पण त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळायचं सगळ्यांना.
बरोबर, एकदम बरोबर.
आणि आता मुलांना सुद्धा काही संस्कार आलेच नाही, त्यांना काहीच कळत नाही, हळद काय, हे काय, ते काय, काहीच नाही.
नाही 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 नाही. हो हो हो.
लग्न म्हणजे काय, फक्त वाजा गाजा, बेंडबाजा, लाईटिंग वगैरे हे असलं की फक्त लग्न, हेच त्यांना माहिती आहे.
हा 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 बरोबर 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 आहे.
तसं हे जे आहे ते पहिलं ते चालू राहिलं पाहिजे आणि चांगलंच आहे.
हा बरोबर.
चला, जमाना बदलला, बदललेल्या जमान्याबरोबर लग्नाच्या पद्धती बदलल्या, प्री वेडिंग आलं, सगळं येऊ द्या, पण जुनं काही विसरून जायला नको याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी निदान लग्नाच्या आधी तरी जात्यावरच्या ओव्या या म्हणल्या गेल्या पाहिजे, ज्या पहिले रोज म्हणल्या जात होत्या सकाळी सकाळी. पण आता निमित्ताने का होईना हे झालं पाहिजे. लोक एकत्र आले पाहिजे, बाया एकत्र आल्या पाहिजे, विचारांचे आदानप्रदान झाले पाहिजे आणि रोजच्या राडगाडग्यातून बाजूला होत जात्याशी गप्पा मारायच्या निमित्ताने का होईना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. काय वाटतं? चॅनल सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. चला.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.